तर या पदार्थाशिवाय दिवाळी होऊच शकत नाही. तर काय करायचं, एका भांड्यामध्ये एक मोठी वाटी भरून मैदा घ्यायचा, 1 चमचा कलौंजी, 1 चमचा ओवा टाकून घ्यायचा, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं, 3-4 चमचे तेल टाकून घ्यायचं आणि हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं. आधी ना तेल चांगला मैद्याला हाताने चोळून चोळून लावून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचं आणि एक घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा. हा गोळा तयार करून झाल्यानंतर आपण याला 10 मिनटं रेस्टला ठेवूया, म्हणजे ना मैदा चांगला फुलेल. तरी ते ना 10 मिनटं झाल्यानंतर हा एकदा गोळा ना चांगला परत मळून घ्यायचा. नंतर याचे गोळे तयार करून घ्यायचे. तर एवढ्या पिठामध्ये जेवढे गोळे तयार होतील तेवढे हे गोळे तयार करून घ्यायचे. नंतर आपण चपाती लाटतो ना तसंच लाटून घ्यायचं. जर असं लाटता नाही आलं ना तर थोडा थोडा मैदा टाकून इथे लाटून घेऊ शकता. तर सगळ्या पात्यांना मी या पद्धतीने लाटून घेतलेले आहे. आता काय करायचं, पाती ठेवायची आणि याच्यावर साटा टाकून घ्यायचा. साटा ना मी कॉर्नफ्लॉवर आणि तेलाचा बनवलेला आहे. तेल आणि कॉर्नफ्लॉवर मिक्स करून असा साटा तयार करून घेतला. प्रत्येक पातीना असं एकावर एक ठेवून प्रत्येक पातीवर असा साटा टाकून चांगला हाताने पसरवून घ्यायचं. सगळ्या पात्या मी या पद्धतीने करून घेतल्या आहे. शेवटच्या पातीला देखील या पद्धतीने साटा सगळीकडे लावून घ्यायचा. नंतर दोन्ही साईडने हे फोल्ड करून घ्यायचं. नंतर मध्यभागी देखील आपल्याला हा साटा टाकून परत एकदा लावून घ्यायचा आहे. नंतर परत दोन्ही साईडने असं फोल्ड करून घ्यायचं आणि आता आपण याला लाटून घेणार आहे. तर खूप जास्त जाड नाही आणि खूप जास्त पातळ नाही, असं मध्यमसर लाटून घ्यायचं आहे. तर सगळी पाती मी या पद्धतीने लाटून घेतली. आता याला चारी बाजूने ना कॉर्नर्स असे काढून घ्यायचे आणि आता स्क्वेअर स्क्वेअरमध्ये मी हे असे कट करून घेतले आहे. हे कुठल्याही शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. तर इथे बघू शकता खूप जसे जाड नाही आहे, अगदी परफेक्ट झालेले आहे. दुसरीकडे तेल देखील गरम झालेलं आहे. याच्यामध्ये एक एक करून टाकून द्यायचे. तर इथे बघू शकता एक एक करून टाकल्यानंतर लगेच हे वर येतात. आता बघू शकता या पद्धतीने टाकून झाल्यानंतर ना लगेचच गॅस कमी करायचा, कारण अगदी कमी गॅसवर हे मस्त फ्राय करून घ्यायचे, म्हणजे असे कुरकुरीत होतात आणि आतपर्यंत शिजतात. तर कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. याचा आवाज देखील ऐकून घ्या, अगदी अगदी ना कुरकुरीत झाला आहे, आतपर्यंत हे कुरकुरीत आहे. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye.